नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. डेड लाईन संपत आली, कर्मचाऱ्यांना तीस जून पर्यंत संधी आहे फक्त. जाणून घ्या कशाची डेडलाईन संपत आलेली आहे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी कामाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजच ठरवा तुमच्या निवृत्तीचं भविष्य. जूनचा शेवटचा दिवस म्हणजे तीस जून दोन हजार पंचवीस हा एकीकृत पेन्शन योजना म्हणजे यू पी एस स्वीकारण्यासाठीचा अंतिम क्षण आहे. ही योजना राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजे एन पी एस अंतर्गत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित मासिक पेन्शनची हमी देते. चला योजनेची प्रत्येक बारकाई समजून घेऊ म्हणजे निर्णय घेणे सोपे होईल. डेडलाईन जवळ आली मित्रांनो. अंतिम तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस. योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अंमलात आली आहे. वेळेत नोंदणी न झाल्यास मूळ एन पी एसच्या अटी लागू राहतील. योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहे पहा मित्रांनो. किमान पंचवीस वर्ष सेवेपर्यंत निवृत्तीच्या आधीच्या बारा महिन्यांच्या सरासरी मूलभूत पगाराचे पन्नास टक्के पेन्शनची हमी. किमान दहा वर्षे सेवा पूर्ण असताना निवृत्ती स्वीकारल्यास दहा हजार महिना इतकी किमान खात्रीशीर पेन्शन, ग्रॅच्युइटी, रिटायरमेंट लाभ इत्यादीचा समावेश. केंद्रीय सिव्हिल सेवा एन पी एस अंतर्गत ग्रॅच्युइटीचा भुगतान नियम दोन हजार एकवीस नुसार. हमी पेन्शन सारांश, सेवा कालावधी आणि वर्ष. सेवा कालावधी जर पाहिला आपण तर पंचवीस वर्ष. सरासरी मूलभूत पगाराचे पन्नास टक्के किमान रक्कम लागू नाही. त्यानंतर दहा ते चोवीस पॉईंट नऊ वर्ष सेवा कालावधी जर पकडला आपण तर हमी आहे निश्चित रक्कम, किमान रक्कम ही दहा हजार रुपये प्रति महिना. कौटुंबिक पेन्शन साठ टक्क्याची सुरक्षा मित्रांनो. उपभोगकर्त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे जीवनसाथी अंतिम पेन्शनच्या साठ टक्के रकमे इतकी फॅमिली पेन्शन मिळवतात. त्यामुळे निवृत्तीनंतर कुटुंबाची आर्थिक घडी अबाधित राहील. अर्ज प्रक्रिया मित्रांनो, पर्याय काय करायचे? ऑनलाईन एन पी एस पोर्टलवर लॉग इन करून, ऑफलाईन नोडल कार्यालयात फॉर्म ए टू भरून. त्यानंतर अंतिम टिप्स व सल्ला. मित्रांनो, वेळेवर अर्ज करा. शेवटच्या दिवशी तांत्रिक अडथळे येऊ शकतात. सेवा कालावधी व पगार तपशील अचूक भरा. चुकीची माहिती तुमचे हक्क पुढे अडवू शकते. आपल्या कुटुंबाला प्रक्रिया समजावून सांगा. गरज भासल्यास नोडल कार्यालयाशी संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.